श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामींच्या सेवेचा मार्ग पकडलेला आहे तो खरोखरच भक्त, प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे. कारण साक्षात स्वामी त्या भक्तांची निवड करत असतात. कोणी कोणत्या देवाची भक्ती करावी किंवा कोणी स्वामींची भक्ती करावी हे साक्षात श्री स्वामी समर्थ यांच्या निवडलेल्या भक्तांमुळेच तर स्वामींची भक्ती करणारे प्रत्येक भक्त आहेत. जसे समुद्रातून मोती उचलावे त्या पद्धतीने स्वामींनी प्रत्येक स्वामी भक्तांना निवडलेलं आहे आणि त्यामुळेच तर ईश्वर भगवंताची साथ भेटणं ही काही साधी गोष्ट नाही. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची ज्या भक्तांना साथ भेटत असते ते खरोखरच भाग्यवंत असतात. कारण ज्या ज्या भक्तांना स्वामींनी स्वतः भक्तीमध्ये घेतलेलं आहे मग ते कसेही असो, कारण स्वामी एखाद्या भक्ताला जर भक्तीमध्ये घ्यायचं असेल तर त्याच्यापर्यंत अनुभव पोहोचवतात किंवा काहीही स्वामींच्या लीला, स्वामींचे कार्य किंवा स्वतः त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी जातात आणि त्याच्या आयुष्यातून एखादं संकटातून दूर करतात आणि त्यामुळे त्या भक्ताला स्वामींवर विश्वास वाढतो आणि मग तो भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येतो. म्हणूनच स्वतः स्वामी भक्तांची निवड करत असतात. म्हणून पावलोपावली स्वामी हे भक्तांना अनुभव देत असतात. आणि कधी कधी एखादा भक्त जरी स्वामींच्या सेवेमध्ये आला तरी जरी त्याला सुरुवातीला स्वामींविषयी एवढं माहीत नसेल, परंतु एखादी अडचण आहे, दुःख आहे, संकटे आहेत म्हणून जरी तो स्वामींच्या सेवेमध्ये आला ना तरी देखील एकदा त्या भक्तांना अनुभव यायला सुरुवात झाली की पावलोपावली स्वामी त्या भक्तांच्या बरोबर राहतात. कारण स्वामींची सेवा करत असताना काही भक्तांना अनुभव पटकन येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागत असते. परंतु जेव्हा अनुभव येतात ना तेव्हा खरोखरच अद्भुत प्रचिती स्वामींची त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये घडत असते. तर खरोखरच स्वामींचा अनुभव येणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच पद्धतीने आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या बँगलोर साईडमधील राहणारे आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे जे अनुभव आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हा, मी बोलते. हा, श्री स्वामी समर्थ. मला अनुभव सांगायचा होता ना.
बरं बरं, नाव सांगायचंय ताई?
नाव नाही सांगत ते.
जिल्हा
मला दोन गोट्या स्वप्नात आल्या होत्या.
हा, जिल्हा तालुका काय सांगायचंय का ताई?
तिकडे बँगलोरच्या बाजूला राहते, तिकडचं नाव नाही मला माहिती.
बरं बरं, चांगलं. बँगलोरच मी म्हणेन आपलं.
हा, तर मग मला दोन गोट्या स्वप्नामध्ये आल्या होत्या.
हा, किती दिवस झाले ताई स्वामींच्या सेवेमध्ये आलाय तुम्ही?
मला झाले 5-6 महिने झाले.
अरे वा, 5-6 महिन्यातच स्वामींनी अनुभव दिले तुम्हाला.
हा, आणि त्या गोट्या अशा एक पिवळा रंग होता आणि एक निळा असं. म्हणजे काय?
काय झालं?
पिवळा रंग आणि निळ्या रंगाची आली होती, हिरव्या रंगाची.
हा हा हा, दोन गोट्या सापडल्या
स्वप्नामध्ये मी पाहिल्या.
स्वप्नामध्ये पाहिल्या होय?
हा
हा हा. स्वामींच्या हातामध्ये गोटी आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला पण स्वामींची कृपा म्हणून सापडले असतील, म्हणजे स्वप्नात आला असेल.
हा, स्वप्नात दिसल्या मला त्या.
हम्म हम्म.
आणि दुसरं एक असं स्वप्न आहे, म्हणजे की म्हणजे अनुभव मी सांगते की स्वप्न नाही, मला असं
हम्म. म्हणजे साक्षात पडलं का तुमच्या बरोबर?
स्वप्न नाही पडलं, अनुभव सांगते दुसरा असा की घरामध्ये कोणीच नव्हतं ना, माझी मुलगी आणि जावई कधी कधी त्यांना तिकडे ड्युटी असते तर मुलगी तिकडे जाते, मग मी एकटी तिकडे राहते.
हा. हा हा. हा.
तर एक दिवस असं माझे पाय असे जाम असे जड जड लागायला लागले मला.
हा, पाय तुमचे.
खूप पाय जड जड वाटायला लागलं. मग मी स्वामींना बोललो, स्वामी घरात कोण नाही, मला सांभाळा. मग बरं वाटलं मला, बुद्धी लागली असं.
हा हा, अरे वा. मग काय झालं पुढं पाय जड झाल्यानंतर?
स्वप्न. हा, मग उदी लागलं, जरा बरं वाटलं.
हा हा हा.
नाही तर मग एक तर मग मलाच मग सगळं घरात करावं लागतं ना, एकटीला तर असतं ना काम.
हो ना.
माझं वय 73 आहे, करते असं हळू हळू हळू
हा. हा हा.
असं असं स्वप्न. आणि दुसरं एकदा अशीच मी बहिणीकडे राहायला होती तेव्हा नाला सोपाऱ्याला अशी फिल्म बघायला चालली होती ट्रेनमध्ये.
हा.
असं मग आता मला जैस वगैरे डबाच नाही, मी घाई घाईत जैस डब्यात चढली, माझा पदर अर्धा खाली, गर्दी पुष्कळ होते ना, मग एका माणसाने मला सावरलं असं.
हम्म. हा. हा. हम्म.
हां, हां, हां. म्हणजे एवढे अनुभव आहेत का तुमचे?
हा, असे भरपूर अनुभव आहे, पण देवांची छाया खूप असं देव वाचवतो मला, खूप मोठ्या मोठ्या संकटातून वाचवलं.
हां, हां. मग सांगा ना. हां, हां.
बस.
म्हणजे झालं होतं काय?
नाही, काय नाही झालं मला.
हां, म्हणजे संकटातून वाचवलं म्हणताय ना, मग काय काय म्हणजे काय संकटात?
हा, म्हणजे ते संकट म्हणजे लय मोठे मोठे, म्हणजे असं माझे पती असे दारू पिऊन यायचे, त्रास द्यायचे. लहान लहान पोरांना मी बाहेर रात्री रात्री घेऊन बसायची.
हां.
कोण ना कोणी यायचं समजूत घालायला, पण ते असले लोक कसले ऐकतात.
हां, हां, हां.
कसं कोण ना कोणी यायचं त्यांना समजावलं, पण काय नाही, ते तसंच असेच होतं.
हं, हं, हं. छान आहेत अनुभव ताई तुमचे. छोटे आहेत.
हा, देवाची छाया पुष्कळ आहे.
हो.
मला कधी त्यांचा मार नाही लागला मला.
हं.
असं दारू प्यायचं, मारायचं, काय पण फेकायचं वगैरे.
अरे बापरे!
पण आता नाही येते, गेले त्यांना पॅरलेस झाला आता.
हं.
7-8 वर्ष मी त्यांची सेवा केली.
हां, हां.
अशीच कहाणी.
हं, हं, हं.
बस एवढाच अनुभव आहे, दुसरं काय.
एवढेच आहे का? हां, खूप सुंदर अनुभव आहे ताई. शेअर करते मी.
आणि माझे गुडघे जाम दुखतात, तर आता तिथं उदी लावते, थोडं बरं वाटतं, परत तसंच.
हां, हां, हां. तीर्थ पण घेत ना ताई तारक मंत्रात.
ते तारक मंत्र कसं चालतात? तारक मंत्राचं पाणी कसं चालतात?
देवाच्या समोर पाणी घ्यायचं, तांब्यात घ्या, ग्लासात घ्या आणि बसायचं आणि तारक मंत्र म्हणायचा.
हां.
उजवा हात ठेवून पाण्यावरती ठेवायचा आणि म्हणायचा.
हां.
आणि ते तीर्थ थोडीशी अगरबत्तीची विभूती टाकायची त्याच्यामध्ये आणि घ्यायचं ते तीर्थ.
हां.
स्वामींना सांगायचं, प्रार्थना करायची, स्वामी माझे पाय खूप दुखतायत तर ते बरे होऊ द्या, तारक मंत्राच्या तीर्थानं होऊ द्या बरे म्हणायचं, आम्हाला जरा आराम मिळू द्या.
हां.
आणि ते तीर्थ तिथंच स्वामींच्या समोर बसून प्यायचं ताई. विभूती थोडीशी अगरबत्तीची टाकायची त्याच्यामध्ये. केंद्रामध्ये गेला तर केंद्रातील पण तीर्थ आणायचं थोडंसं.
हां, हां.
आणि त्यात थोडं ते तीर्थ टाकायचं आणि प्यायचं. विभूती टाकायची केंद्रातील थोडीशी आणून, म्हणजे पुडीत ठेवायची बांधून दोन्हीतलं, म्हणजे घरची विभूती थोडी टाकायची आणि केंद्रातील पण थोडीशी विभूती टाकायची ताई.
हां. हा, इथे केंद्र वगैरे कुठे काय कुठे काय, इथं मराठी लोक नाही, सगळे तमिळ लोक आहेत, त्यांची भाषा कसं.
हां हां, बरं असू द्या, नसेल तर आपली घरातलीच विभूती टाकायची आणि तीर्थ बनवून तेच आपलं प्यायचं.
हा, घरातले. हा हा.
हम्म, चालेल.
आणि ते एक तीर्थ असं म्हणजे ते असं दारू पिणाऱ्या लोकांना पण चालतं तर चालणार का?
हा, फक्त मांसाहार वगैरे केल्यानंतर नाही. आणि व्यसनमुक्तीसाठी वेगळी सेवा आहे ताई. तर तुम्हाला जर घ्यायची असेल तर मग वेगळी सेवा घेऊ शकता ना. माझ्याकडे नंबर आहेत सेवा देणाऱ्या ताई दादांचे. मग तुम्हाला पाहिजे असेल तर वाचता लिहिता येतं ना ताई तुम्हाला?
मला वाचायला येतं पण ते असं तीर्थाने नाही होत का?
होतं ना, होतं. स्वामींची कृपा असेल तर होतं ना ताई.
हा, तर ते कोणा कोणाला देव तर समजून घेतच म्हणा, कोणा कोणाला काय त्रास असला तर.
बघा तुम्ही त्यांना पण द्या तारक मंत्रा तीर्थ.
हा, मग एक तीर्थ ते त्यांना पण चालणार का? समजा मी माझ्यासाठी केलं मग ते त्या लोकांना पण चालणार?
हा चालेल ना, द्या त्यांना पण मग.
हा हा, तेच मला विचारायचं होतं.
हा हा.
आणि ते काय म्हणायचं असं मंत्र म्हणजे?
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. मोबाईलवर सर्च करा ना तारक मंत्र, लागेल तारक.
हा हा, ते मी रोज ऐकते आणि लावते पण.
हा मग तेच, मग तुम्हाला जर येत नसेल ना म्हणायला तर तुम्ही मोबाईलवर लावून द्या आणि मोबाईल बरोबर म्हणा.
हा हा.
मग 21 वेळा म्हणा आणि मग तीर्थ तुम्ही पण घ्या.
हा हा. तेच मला दारू पण लय टेन्शन, मुलगा पण नाही ना चांगला, तो पण दारू पितो.
चालेल ताई.
पण करते असं स्वामींचं, पण ते तरी त्यांच्या घरात नुसते कटकट कटकट नुसती.
अहो मग त्या सुनबाईंना सांगा ना व्यसन मुक्तीची सेवा घ्यायला.
हा, तर मी जरा लांब येते आता, म्हणून आता गेली तर चांगली. ती खूप करते, खूप खूप चांगली सेवा करते ती, पण ते कटकटच.
नाही ताई, त्यांना ऐका ना. हो ना. त्या ताईंना तुमच्या सुनेला माझा नंबर द्या. मी त्यांना ताई दादांचा नंबर देते, जे केंद्रात सेवा देणारे आहेत ना.
हा हा. हा हा.
मग त्या त्यांच्याकडून सेवा घेऊ द्या.
हा हा.
आणि होतं व्यसनमुक्त होतील ते दादा, तुमचा मुलगा होईल.
हा हा. मग ते काय कसली सेवा देतात, काय सेवा देतात?
सेवा आहे गुरुचरित्राचं पारायण वगैरे काय आहेत, हनुमान चालीसा काय काय आहेत वाटतं सेवा.
ते पारायणचं म्हणजे खूप असं पाळावं लागतं ना? आणि ते हनुमान चालीसा वाचली चालतंय का?
हो हो हो. अहो त्याच्यावरती जेवढी सेवा, भरपूर सेवा असते ताई व्यसनमुक्तीची पण.
अच्छा, बरं मग हो, जाऊ दे, मी तीर्थाटच करेल, कधी तिकडे गेले तर तिला सांगते.
हा सांगा त्यांना. मग ग्रुपवर पण सेवा आहे, नाहीतर मग ताई दादांचा नंबर वगैरे देते त्यांना, मग त्यांच्याकडून सेवा घेतील त्या आणि करतील सेवा.
हां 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 हां.
चालेल ताई, अनुभव शेअर करते मी.
बस दुसरं, हां, दुसरं काय नाही, बस एवढंच.
चालेल, खूप सुंदर अनुभव आहेत, शेअर करते. चला, श्री स्वामी समर्थ.
हां हां. हां, श्री.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुम्हाला अनुभव जेव्हा तुमचा शेअर होतो तेव्हाच खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जसे तुमच्यावर स्वामींची कृपा झाली त्याच पद्धतीने अजून एखाद्या व्यक्तीवर स्वामींची कृपा होणे खूप गरजेचे आहे, कारण जीवन जगत असताना स्वामींची साथ भेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.